Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते रसरशीत गुलाबजाम. त्यासाठी चितळे बंधूचं इन्स्टंट प्रीमिक्स घेतलं आहे. गुलाबजाम करताना नेहमी येणारी अडचण, ते आतपर्यंत पचत नाहीत, पिठाची टणक गोळी राहते, असे गुलाबजाम खायला मज्जा येत नाही. गुलाबजाम आतपर्यंत कसे पचले जातील ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. गुलाबजामसाठी चितळेचं इन्स्टंट गुलाबजाम मिक्स घेतलं आहे, ते दोनशे ग्रॅमचं आहे. ते कसं करायचं त्याचं आणि किती प्रमाण घ्यायचं त्याचं पाठीमागच्या बाजूला त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेत. आणि या दोनशे ग्रॅमचे ॲव्हरेज साईजचे चाळीस गुलाबजाम होतात हेही त्यांनी सांगितले. आता गुलाबजाम करायला सुरुवात करू. पहिल्यांदा साखरेचा पाक करून घ्यायचा. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. गॅस आपला मीडियम आहे. त्यामध्ये मेजरिंग कपाने तीन कप पाणी घातलं आहे, ते बरोबर सहाशे एम एल आहे. आता त्यामध्ये तीन कप साखर घालणार, हे ही पण बरोबर सहाशे ग्रॅम आहे. आता गॅस मोठा करून साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं. एक चार मिनिटं झालेत, साखर सगळी विरघळली. आता त्यामध्ये चिमूटभर केशर काड्या घालायच्या. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आता साखरेच्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे. पाक गरम राहण्यासाठी कढईवर झाकण ठेवले आणि गुलाबजामचं पीठ भिजवायला घ्यायचं. पॅकेटमधलं पीठ ताटात ओतून घेतलं आहे. पीठ भिजवण्यासाठी मी अर्धा मेजरिंग कप पूर्ण पाण्याने भरून घेतला आहे. ते बरोबर एकशे वीस एम एल आहे. थोडं थोडं पाणी घेत पीठ भिजवायचं. हे सगळं पाणी हळूहळू घेत पीठ मळायचं. एवढं सगळं पाणी लागणारच आहे. हे सगळं पाणी घेतलं आहे. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. हे प पीठ भिजवून झाले, सैलसर झालेलं आहे पिठाचा गोळा. हे मळलेलं पीठ भिजायला न ठेवता लगेच छोटे गोळे करायला घ्यायचे. एवढे पिठाचे चाळीस गुलाबजाम करायचे. गुलाबजाम एकसारख्या आकाराचे व्हावेत म्हणून मी इथं एक ट्रिक करणार. सुरुवातीला ह्या पिठाचे एकसारखे दोन भाग करायचे, दोन भागाचे एकसारखे चार भाग परत करायचे आणि परत चार भागाचे आठ भाग करायचे. आता हे एकसारखे आठ भाग झालेत. आता त्यातला एक भाग घेऊन त्याचे एकसारखे परत पाच भाग करायचे आणि त्यातला एक भाग असा दोन्ही तळहातात गोल गोल फिरवून त्याचा गुलाबजाम बनवायचा. हा गुलाबजाम तयार झाला. याप्रमाणे सगळ्या पिठाचे गुलाबजाम बनवायचे.
हे पहा, अगदी हे एकसारखे होतात. याप्रमाणे सगळ्या पिठाच्या गोळ्यांचे एकूण चाळीस गोळे तयार करून घेतलेत. हे गोळे हवेने सुकू नयेत म्हणून एका भांड्यात झाकून ठेवायचे. पाक तयार आहेच. आता गुलाबजामचे गोळे तळायला घ्यायचे. गुलाबजाम तुमच्या आवडीनुसार तेलात, तुपात कशात पण तळू शकता. मी इथं तुपात तळते. तूप हलकंसं गरम झालंय, गॅस एकदम बारीक आहे. त्यामध्ये हळूहळू गुलाबजामचे गोळे टाकलेत. मी बारा ते तेरा गोळे टाकलेत. त्यांना फुलायला जागा लागते म्हणून जास्त टाकून गर्दी करायची नाही. गॅस बारीक असल्यानं ते हळूहळू आतपासून पचतायत. त्याचा आकार पण मोठा होतोय. अजून ते मऊ असल्यामुळे लगेच झाऱ्याने हलवायचे नाही, पण कढई मात्र गोल गोल फिरवायची, म्हणजे ते एका जागेवर न राहता सगळ्या बाजूनी पचले जातात. एक मिनिट झाला, आता कढई हलवायची बंद करून झाऱ्याच्या उलट्या बाजूने त्यांची जागा बदलायची, म्हणजे एकसारख्या रंगावर तळले जातील. आता सुरुवातीला हे पांढरे बबल दिसत आहेत, पण गुलाबजाम जसजसे पचत जातील तस तसे ते कमी होतील. ह्या स्टेजला तेल तूप प्रमाणापेक्षा जास्त थंड झालं तर गुलाबजाममधली वाफ बाहेर पडते आणि ते फाटले जातात. त्यासाठी लगेचच गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची, म्हणजे त्याची फाटण्याची प्रोसेस बंद होते. ते झाऱ्याने सारखं हलवत राहायचं. त्याचे बबल पण कमी झालेत, रंग पण सोनेरी आलाय. यापेक्षा जास्त डार्क तळायचे नाहीत. आता खोलगट जाळीत काढायचे आणि तेल तूप नितळण्यासाठी जाळी खालीवर करायची. हे जास्तीचं तेल तूप खाली पडून जातं. हे गुलाबजाम लगेच पाकात टाकायचे नाहीत, तर प्लेटमध्ये थंड करायला ठेवणार. या पद्धतीने सगळे गुलाबजाम मी तयार करून घेतलेत. पाक परत थोडा गरम करून घेतलाय. आता गॅस बंद करून तळलेले गुलाबजाम पाकात टाकलेत. ते झाऱ्याने पाकात खालीवर करायचे आणि पाक गुलाबजाममध्ये मुरण्यासाठी सात आठ तास कढईत झाकून ठेवायची. सात आठ तास झालेत. आता कढईवरचं झाकण काढून बघू. गुलाबजामने आतपर्यंत पाक शोषून घेतलाय आणि ते आकाराने पण मोठे झालेत. गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. आता गुलाबजाम सर्व करू, पण त्या अगोदर दोन गुलाबजाम आपण सुरीने कापून बघू, म्हणजे ते आतून कसे झालेत ते बघता येईल.
हा पहिला गुलाबजाम कापला. आता लगेच दुसरा गुलाबजाम पण कापून घेऊ. हे दोन्ही गुलाबजाम आतपर्यंत चांगले पचलेले आहेत आणि साखरेचा पाक शोषून घेतला आहे, आतपर्यंत गेलेला आहे पाक. हे पहा, तुम्ही पाहू शकताय. गुलाबजाम प्लेटमध्ये सर्व केलेत. ते दिसायला तर छान दिसत आहेत, पण खायलाही तितकेच टेस्टी झालेत. तुम्हाला ही गुलाबजामची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली तर जरूर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.